खात्रीने सांगेल की आजपर्यंत तुम्ही उपवासाची अशी रेसिपी कधी खाल्लीही नसेल आणि कधी बनवलीही नसेल. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे कढी वडे. उपवासाची कढी वडे ऐकल्याबरोबर तोंडाला पाणी सुटतंय ना? चला ही इंटरेस्टिंग रेसिपी करूयात अतिशय सोप्या सुटसुटीत पद्धतीने. त्याआधी आपल्या shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे अशा नवनवीन रेसिपी तुमच्याकडून मिस होणार नाही. आता कढी वडे बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण वड्यांची तयारी करणार आहोत. त्यासाठी रताळे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पाण्यामध्ये शिजायला ठेवायचे. हे वडे आपण रताळे आणि साबुदाणा यापासून बनवणार आहोत, त्यामुळे त्याची टेस्ट खूप छान येणार आहे. त्याचबरोबर एक वाटणही करणार आहोत. आलं आणि हिरवी मिरची छान मिक्सरला बारीक वाटून घ्यायची. आता हे वाटण वाटीमध्ये काढून घेते, परंतु यामध्ये एक चमचा वाटण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये असंच ठेवणार आहे, कारण याचा तिखटपणा आपल्या कढीसाठी हवाय. आता यामध्ये एक पाऊण वाटी दही, 2 ते 3 चमचे दाण्याचा कूट आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबीर जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर इथे ती नाही घातली तरीही चालेल. फक्त हिरव्या मिरची आणि आल्याच्या वाटणाबरोबर दही आणि शेंगदाण्याचं कूट छानपैकी मिक्सरला एकदा फिरवून घ्या. चला आता मी कोथिंबीरीसहित छान सगळं हे वाटण फिरवून घेतले. तुम्ही बघू शकताय कन्सिस्टन्सी किती परफेक्ट अशी आली. घरचं दही होतं त्यामुळे ही कढी अतिशय टेस्टी झाली आहे. चला आता वाटण बाजूला ठेवूयात, कढीचं साहित्य बाजूला ठेवूयात. रताळे छान उकडले गेलेत. आता हे सोलून घेताना रताळे हाताने सोलताना अशा पद्धतीने त्याचे तुकडे निघतात.
अशा वेळेस
सरळ एखाद्या चाकूच्या सहाय्याने छान अशी याची साल काढून घ्यायची.
रताळ्यांमुळं
आपले जो कढी वडा होणार आहे त्याला छान अशी गोडूस चव भेटते. तिखट, गोड आणि आंबट या तिन्हीचं सुंदर असं कॉम्बिनेशन म्हणजे ही डिश असणार आहे. त्यामुळे बटाटे नाही म्हणजे रताळे आवर्जून घाला. अगदीच रताळे तुम्हाला भेटलेच नाही तर तुम्ही बटाटा घातला तरीही चालेल.
चला
आता सगळे रताळे मी याच पद्धतीने साल काढून घेते. आता इथे मी वाटीभर साबुदाणा घेतलाय, जो रात्रीच भिजवून घेतला होता. हाताने छानपैकी थोडासा स्मॅश करून घ्यायचा.
आता
यामध्ये रताळे घालून घ्यायचे. हाताने अगदी हलकासा स्मॅश करायचा, खूप जास्तही नाही. आता इथे मी रताळ्याचे 2 तुकडे घातलेत. एक वाटीभर साबुदाण्यासाठी 2 तुकडे पुरेसे आहेत. जर तुम्ही जास्त साबुदाणा घेतला तर रताळ्याची क्वांटिटी त्याबरोबर वाढवा. साधारण साबुदाण्याच्या निम्म्या प्रमाणामध्ये रताळे घ्या. आता रताळे आणि साबुदाणा दोन्ही गोष्टी छान एकजीव करून घ्यायच्या आणि यामध्ये घालायचे चवीप्रमाणे मीठ, त्याचबरोबर 1.5 ते 2 चमचे दाण्याचा कूट आणि अर्धा ते पाऊण चमचा हिरवी मिरचीचं वाटण. हिरवी मिरची ते माझी खूप तिखट आहे, ते मी साधारण पाऊण चमचे हिरवी मिरची वापरली आहे, कारण कढीमध्ये सुद्धा तिखट आहे. वडा जर तुमचा खूप जास्त तिखट झाला तर ते सगळं खूप स्पायसी होईल, त्यामुळे दोन्हीचं तिखट बॅलन्स करणं खूप गरजेचं आहे. चला आता ह्याचे छान छोटे छोटे गोळे तयार करून घेते.
आता हे वडे आपण
आपण तळून घेणार नाही आहोत तर आप्पे पात्रामध्ये छानपैकी शालो फ्राय करून घेणार आहोत. त्यामुळे हा वडा बनवत असताना तुमचा आप्पे पात्राची गोल वाटी आहे त्याचा आकार कसा आहे त्या हिशोबाने तुम्ही हा गोल बनवा. वाटलंच तर आप्पे पात्राचे एकदा आप्पे पात्रामध्ये ठेवून बघायचं एक वडा कसा बसतोय ते. पूर्ण खूप जास्त वाटीच्या बाहेर येता कामा नये, फक्त वाटीचा संपूर्ण आकार मावला पाहिजे एवढ्या आकारामध्ये हे वडे करून घ्यायचे. सुंदर असे चेंडूसारखे छोटे छोटे बॉल हे तयार होतात. साबुदाणा वडे बनवत असताना ते आपण चपटे करतो, वडा मात्र आपल्याला अगदी गोल बनवायचा आहे.
चला, सगळे वडे मी याच पद्धतीने करून घेते. उपवासामध्ये नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन बोर व्हायला होतं, त्यावेळेस तुम्ही जिभेला चव आणणारी ही रेसिपी नक्की करून बघा. इतकी सुपर टेस्टी होते ना, उपवासाशिवाय सुद्धा तुम्ही एरवी ही रेसिपी करून खाल एवढी टेस्टी होते. चला, सगळे बॉल अशाच पद्धतीने छान मी करून घेतलेत. आता हे वडे बाजूला ठेवूयात आणि सगळ्यात आधी घेऊयात कढी करायला, कारण कढी केल्यानंतर वडे केले की गरमागरम आपल्याला सर्व करता येतात. यासाठी कढईमध्ये तेल गरम करायचं. तेल किंवा तूप तुम्ही जे खात असाल उपवासाला ते घ्या. त्यावरती जिऱ्याची खमंग फोडणी घाला. जिरी खात नसाल तर सरळ या तेलामध्ये हे जे काही आपण दह्याचं वाटण केलं होतं ते घालून घ्यायचं. गरजेप्रमाणे पाणी ॲड करायचं. इथे मी जिऱ्याच्या फोडणीवरती हे ताक जे काही मी फेटून घेतलं होतं, आलं हिरवी मिरचीच्या वाटणामध्ये आणि कोथिंबीर घालून ते घालून घेतले. कन्सिस्टन्सी सुद्धा तुम्ही बघू शकता, खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही, मीडियम अशी ही आपली कढी ठेवायची. दाण्याचा कूट घातल्यामुळे छान याला दाटसरपणा येतो. एक 5 मिनिटं कढी छानपैकी उकळली गेली, शिजली गेली. खूप जास्त खळखळ उकळू द्यायची नाही, फक्त मोहरू द्यायची आणि मिक्स करत करत छानपैकी ती 5 मिनिटं शिजवून घ्यायची. त्यानंतर गरजेप्रमाणे मीठ घालायचं. चला, सुंदर अशी आपली कढी तयार झाली.
चला आता
घेऊयात आपले वडे करायला. यासाठी सगळ्यात आधी गॅसवरती आप्पेपात्र गरम करून घेतलंय. वाट्यांमध्ये जेवढे वडे झाले तेवढ्याच वाट्यांमध्ये फक्त तेल घालून घ्यायचं. नेहमीच्या आप्प्यांना तेल घालतो त्यापेक्षा थोडंसं जास्तीचं घालायचं, कारण हे वडे आहेत आपल्याला छान शालो फ्राय करून घ्यायचे, त्यामुळे तेल मी थोडंसं जास्तीचं घातले. आता सगळ्या वाट्यांमध्ये वडे घालून घ्यायचे. झाकण वगैरे काही ठेवायचं नाही, फक्त सगळ्या बाजूनी फिरवत फिरवत छान वडे खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. वरची बाजू छान भाजली जाते तोपर्यंत आतमध्ये साबुदाणा सुद्धा खूप छान शिजला जातो, त्यामुळे झाकण वगैरे ठेवायचं नाही. फक्त गॅसवरती आप्पे पात्र हीटवरती ठेवून छानपैकी खरपूस भाजून घ्यायचं, कारण सगळ्या वाट्यांमध्ये आपण हे वडे ठेवले नाहीयेत, त्यामुळे ज्या वाट्यांमध्ये वडे ते तोच भाग फक्त गॅसवरती ठेवून मी छानपैकी खरपूस असे सगळ्या बाजूने हे वडे भाजून घेते. आता वडे भाजत असताना जी काही कडेची बाजू आहे ती शक्यतो भाजली जात नाही. अशा वेळेस आप्पे आपले गोल फिरवत फिरवत वडे आपले गोल फिरवत फिरवत छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे भाजले गेलेत ना, आणि खूप जास्त वेळही लागत नाही. फक्त 4 ते 5 मिनिटांमध्ये वडे छानपैकी भाजले जातात. फक्त तेलाचं प्रमाण थोडंसं ठेवा, 1 ते 1.5 चमचा प्रत्येक वाटीमध्ये तेल टाका. एकदा तेल टाकलं ना परत तेल टाकायची गरजही पडत नाही. चला, सगळ्या बाजूनी किती सुंदर असा रंग येईपर्यंत मी भाजून घेतले, तुम्ही बघू शकताय. आता छान वडे हे आपले तयार झालेत. आता गरमागरम कढी बरोबर हे गरमागरम वडे आपण सर्व करून घेऊयात. तुम्हाला जर साबुदाणा वडे खूप ऑइली खायचे नसतील ना, तर तुम्ही अशा वेळेस अशा पद्धतीने वडे सुद्धा बनवू शकता. हे वडे कशाही पद्धतीने खाताना म्हणजे कढी बरोबर खा किंवा असेच गरमागरम खा, फक्त प्रत्येक वेळेस ते गरमच खा.
शकता.
म्हणजे तुम्ही वडे बनवून ठेवू शकता, ज्या वेळेला तुम्हाला सर्विंग करायचे, कोणाला खायला द्यायचे किंवा तुम्हाला खायचे, त्यावेळेला हे वडे फक्त गरमागरम शालो फ्राय करा आणि नंतर खायला घ्या.
चला आता घेऊयात सर्विंग करून. सगळ्यात आधी डिशमध्ये सुंदर अशी आपली ही कढी घालून घेते. कढीला बघूनच तोंडाला पाणी सुटते, इतकी चमचमीत अशी ही कढी झाली. हा कढीमध्ये मी चिमूटभर साखरही टाकून घेतली होती, म्हणजे कढी आपली छान आंबट, गोड आणि तिखट झाली आहे. चला आता एक वडा मी तोडूनही दाखवते. तोडल्याबरोबर तुम्हाला जाणवत असेल किती सॉफ्ट असा हा वडा झालाय. अगदी तुम्हाला असं वाटेल की फराळाचा दही वडा तुम्ही खाताय, इतका सॉफ्ट असा हा वडा होतो आणि चव तर भन्नाट अशी होते. चला चमचमीत असा हा आपला कढी वडा कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्ही सुद्धा तुमच्या उपवासाला ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, बनवायचं असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायचं असेल तर शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी shubhjyot recipe चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.